हाय गाईज, मी Akash palkar आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज तारीख आहे 10 मे. तर आज आमचा नवी मुंबईचा बंदोबस्त आहे. आज आम्ही नवी मुंबईला चाललो आहे, तिकडे आता रवाना होतो आहे. तर माझ्या आता बॅग वगैरे मी भरलेली आहे आणि आता इथून मी जाणार आहे आमचं DTCला. तर ते ट्रेनिंग सेंटर आहे कुवारबावला, तर आम्ही तिथे जाणार आहे. तिथे सर्वांना आमचं फॉलिन आहे, 4चं फॉलिन आहे. पण आता मी निघतो आहे. तर बाकीचे माणसं माझे मित्र वगैरे इकडे आलेले आहेत. आमचे जे 19 जी बॅच आहे तर त्या बॅचचे बहुतेकशे मेंबर आज येणार आहेत. तर आम्ही जवळजवळ 3 ते 4 वर्षानंतर आम्ही आज काही लोकांची माझी भेट देखील होणार आहे. तर जाऊया आपण DTCला कुवारबावला. तर आत्ता मी फायनली पोहोचलो इथे. तर माझा मित्र आहे अक्षय भेटला आहे. हाय अक्षय. आणि एका साईडला आमचा प्रीतम आहे, प्रीतम पाडावे. हा मिरजो इथून आला आहे. हा लांजा, हा देखील माझ्या 19च्या बॅच, राजापूर, हा राजापूर, हा देखील माझ्या 19च्या बॅचचा आहे. तर 19च्या बॅचचे आमचे भरपूरसे मेंबर असे आहेत, ते आपल्याला पाहायला मिळणार आहेत आज नवीन नवीन चेहरे. तर आता आपण जाऊया आतमध्ये.
शूटिंग करतो मी बाबा.
तर आमच्याकडे संगमेश्वर पथक आलेलं आहे, सत्या साखरपा. हा एक भाव आमचा आलेला आहे, हा माझ्या 19च्या बॅचचा आहे, सतीश मोहिते. याचं देखील यूट्यूब चॅनल आहे, तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करा याच्या चॅनलला. याचे फॉलो किती गेले सबस्क्रायबर? 12,000 किती गेले? हा, 12,000 प्लस गेलेले आहे. तर तुम्ही देखील याच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा देखील आपला मित्र आहे, राठोड आलेला आहे. हा एक आमचा राठोड आहे. तू येणार आहेस ना DTCला आहे? ओके. तर आपल्याला 19च्या बॅचचे असे नवीन नवीन चेहरे पाहायला मिळणार आहे. तर आता हा आमचा नवी मुंबईचा बंदोबस्त आहे, विधानसभेचा इलेक्शन बंदोबस्तचा. जे जे क्षण आहे ते मी आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर आम्ही हा बंदोबस्त आहे तो आम्ही फुल एन्जॉयमेंटसाठी करणार आहे. बंदोबस्त आपल्याला करायचाच आहे, पण त्याचबरोबर मजा देखील करायची आहे. आणि इकडे आमच्याकडे रोहित आहे. <laughs> नवीन नवीन चेहरे पाहायला मिळते. ऑफिस आतमध्ये मी आलो आहे. आमच्या इकडे झोपायची जागा आहे. तर माझ्या 19च्या बॅचचा संजू आहे, संजू देखील आहे आणि त्याचा मित्र परिवार आहे. हो, व्हिडिओ यूट्यूबला टाकायचं आहे. <laughs> तर आमचा हा संजू आलेला आहे आणि त्याचे मित्र परिवार आहे. अजून बाकी जण येतील, तर आपण त्यांना देखील भेटू.
तर आता मी आतमध्ये आलो आहे. तर इथे आमचे सिनियर आहेत कांबळे, तर बाजूला किशोर आहे, भडकमकर सर आहेत, इथे CK Jadhav आहेत, आमचा DK काय पाठी बॅनर आहे. तर आमचे बहुतेक सिनियर सिटीजन आहे. त्याच्या पाठीमागे चव्हाण आहे आमचा. तर असे आमचे सिनियर आहेत, यांच्या मदतीने आम्ही जाणार आहोत मुंबईच्या बंदोबस्ताला. तर भेटू आपण पुढे. तर आता आमचे बहुतेकशे मेंबर वगैरे आलेले आहेत आणि आता आम्हाला एका ठिकाणी ते फॉल इन केलं आहे. तर आता आमचं रिपोर्टचं काम चालू आहे. तर या ठिकाणी आता आमचं रिपोर्टिंगचं काम सुरू झालेलं आहे. भडकमकर सरांच्या मार्गदर्शनाखाली हे आता आमचं रिपोर्टिंग घेत आहेत. तर काही आमचे जवान आलेले आहेत, काही जवान येत आहेत, काहींचा गाडीचा प्रॉब्लेम वगैरे झाला आहे आणि काही मेंबर आमचे रेल्वे स्टेशनला येणार आहेत. इथे आम्हाला फॉल इन केलं होतं. तर आत्ता आमच्यासाठी ह्या आमच्या गाड्या आलेल्या आहेत. इथून आम्ही जाणार आहोत रत्नागिरी रेल्वे स्टेशनला. तर रेल्वे स्टेशनला जाऊ आणि त्यानंतर आमची ट्रेन आहे LTD I think, तर त्या बसने मग जायचं आहे. आता आम्हाला नेण्यासाठी ह्या गाड्या आलेल्या आहेत. तर आता जवळजवळ आमची सर्वांची तयारी झाली आहे आणि आम्ही जवळजवळ एक 100 जण लोक आहोत. आणि आता आम्ही इथून चाललो आहे गाडीतून रेल्वे स्टेशनला. तर ही आपली गाडी आहे इथे. म्हणजे थोडंसं गाडीतला लेट झाला, उशीर आहे गाडी लेट, त्याच्यामुळे आम्ही उशिरा निघालो. तर आता हे आमचे पूर्ण संपूर्ण जवान आहेत आणि आता ही आपली गाडी आहे. तर ह्या गाडीमध्ये बसून आम्ही डायरेक्टली जाऊ रेल्वे स्टेशनला. तर आता आपले हे जवान आहेत. तर आम्ही आतमध्ये आलो आहे, काही जण बसले आणि आमचे काही जण आम्ही उभे आहेत. या साईडला देखील आहे.
मोहनजी बेंद्रे चमकला तुम्ही. मोहनजी बेंद्रे.
आम्ही पाठीमागे आहोत. इथे कोणा यतीन आहे, धावडे आहे, अजय गोसावी आहे, इकडे प्रीतम आहे,
फुल टेन्शन. मॅच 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 बघतो.
हा ऋषिकेश खाडे आहे, पाठी आम्ही आहे, चव्हाण आहे. अशी आमची पूर्णपणे टीम आहे आणि बाकीचे मेंबर अर्धे खाली आहे. तर आता आम्ही रत्नागिरी रेल्वे स्टेशनला पोहोचलो आहे. तर आता आमची गाडी आहे ती सोडण्यासाठी आली होती आणि आता माझ्या बरोबर बॅक साईडला आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशन. तर आता आपण पोहोचलोय रत्नागिरीला. तर आता आपण जातोय आतमध्ये. तर हे रत्नागिरीचं रेल्वे स्टेशन आहे. तर आता आम्ही सर्व आमचे जे जवान आहेत, तर आम्ही आता रत्नागिरीला पोहोचलो आहे. एक साईड घे रे. तर आता आम्ही रत्नागिरीला पोहोचलोय आणि तर आता आम्ही चाललोय स्टेशनला खाली.
माझ्याबरोबर आहे सुयोग आहे.
2 नंबरला रे, 1 नंबरला मुंबईवर येणार आहे गाडी.
अर्धे त्या बाजूने गेले आहे, अर्धे इकडून जात आहे. गर्दी पण खूप आहे. आम्ही आता आलोय खाली प्लॅटफॉर्मला. माझा मित्र आहे इकडे पंकज चराडे आणि इकडे आहे शेखर जाधव. तर आता हे पुढे आलेले आहेत अगोदर. तर आमची पूर्ण फौज आलेली आहे, पूर्ण टीम आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. ओके, तर आता आपण जाऊया खाली. तर आता आमचा हा डबा आहे B15 आणि इथे माझी वरती सीट आहे. तर माझ्या खाली आहे DK, ह्या साईडला सरफरे आहे, ते वाघाटे आहे, ह्या साईडला एक माझा पार्टनर आहे. तर काही मेंबर वगैरे झोपलेले आहेत, आपल्याला पाहायला मिळतील. आणि आता आमचे बाकीचे मेंबर पुढे आहेत, तर आपण जाऊया पुढे. तर या ठिकाणी सुयोग आहे, हा बाकीचे मेंबर आपल्याला इथे पाहायला मिळतील. हे आपले बिस्ता वगैरे लावतायत प्रत्येक जण. तर हा आपला <laughs> डबा आहे.
ब्लँकेट नाही भेटत तुम्हाला?
अरे कुठे झोपतोय, जरा थांब. आमच्याकडे बेनेरे आहे, हा इकडे पाडावे आहे, वरती आम्ही शिवगण आहे. अरे ये थांब, ये उठ, ये उठ, उठ, सकाळ झाली. सुयोग शिंदे आहे. हा इकडे भाऊ आहे आमचा एक नवीन, हा इकडे कुळे आहे. तर असा आमचा B15चा डबा आहे.
गावात तिकडे दरवाजा तिकडे हे आहे, पिशवीत ठेवलेले आहेत, ते घेऊन या जा. थंडीला वाजेल तर समजेल.
चव्हाण, I love you.
आणि दोन चार उचल जा. जागा राहील तर.
हे प्रीतम, आता लाईट घालून तिथली बघ.
पैसे फुकट येतील.
तर आता आपण B15मध्ये आहोत आणि फायनली मला जागा मिळालेली आहे झोपण्यासाठी. मी इथल्या वरच्या माळ्यावरती आहे. मधल्या माळ्यावरती आमचा दिनेश कांबे आहे, तो देखील झोपला आहे खाली, आणि तळमजला देखील आहे. ते माझ्या बाजूला सरफरे आहे. तर अशी आमची इथे व्यवस्था झालेली आहे. AC डबा आहे सेकंड क्लास आणि बाकीचे मेंबर आमचे पुढे आहेत. तर आपण आता डायरेक्टली भेटू उद्या सकाळी पनवेलला. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.
Hi friends, good morning. आमची आता सकाळ झाली आणि आता आम्ही पनवेलला पोहोचणार आहोत. तर बाकीचे माणसांनी आमची तयारी केली आहे. मी अजून अंथरुणामध्येच आहे. बघू शकता, हे आमचे बाकीचे काही माणसं आहेत, तर ते बॅग वगैरे घालून रेडी आहेत. आणि इकडून पुढे ह्या साईडला हा आमचा कोच आहे. तर ह्या कोचमध्ये आमची सर्व माणसं आहेत. तर एक जवळपास 10 ते 15 मिनिटामध्ये आम्ही पोहोचणार आहोत. आणि इथून उतरल्याच्या नंतर आम्हाला कुठे जायचं आहे ते पुढे नंतर गाईड केलं जाईल. तर आत्ता आम्ही पनवेलला पोहोचलो आहे आणि आमच्या भोवतीचे सर्व माणसं उतरलेली आहेत. तर आता उतरून आम्ही आता चाललोय पुढे. अजून नक्की कुठे जायचं आहे आम्हाला माहिती नाही, पण पुढे गेल्याच्या नंतर आम्हाला कळेल. आम्हाला एका साईडला फॉलिंग करतायत, तर आता पाहू पुढे कसं काय होतं.
आम्ही कधीच नाही, आम्ही जरा अमावस्या पौर्णिमेला आलो आहे.
आम्हाला इथे फॉलिंग केलं आहे आणि आम्हाला काउंटिंग करत आहे. तर ही आमची पूर्णपणे फोर्स आहे.
बरोबर.
इथे प्रत्येकाची हजेरी चाललेली आहे. नाव पुकारलं जात आहे, सनद क्रमांक आणि आपले हजर आहेत की नाही ते बघितलं जात आहे. आणि ही फोर्स आहे. आणि आम्ही आता बरोबर पनवेलच्या म्हणजे जे स्टेशन आहे त्या स्टेशनच्या बाहेर आलो आहे. आणि ह्या साईडला आमची गाडी आलेली आहे ह्या आम्हाला नेण्यासाठी. आमची आता त्यांनी लोकेशन सांगितलं आहे की पनवेल सिटीला आहे म्हणून. तर ह्या आमची गाडी आहे, ह्या साईडला महिला विभाग आहे. तर यांना देखील इकडे फॉलोइंग केलं आहे, यांची देखील इकडे हजेरी चालू आहे. तर अशा जवळपास 10 एक गाड्या आलेल्या आहेत.
आम्ही पनवेल स्टेशनच्या बाहेर आलो आहे. आमच्या इकडे काउंटिंग चालू आहे, हजेरी घेत आहे. आणि आता आमच्या बॅचची, आमची 19ची बॅच आहे, तर आमच्या 19च्या बॅचचा आमचा बुवा भेटलेला आहे. असे तुम्हाला भरपूर चेहरे बघायला मिळतील. जवळजवळ आमची 19ची बॅच आहे, जवळजवळ आम्ही 3 ते 4 वर्षानंतर आम्ही एकमेकांना भेटणार आहोत या बंदोबस्ताच्या निमित्ताने. तर जे जे चेहरे मिळतील ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. स्टेशनवरनं गाडीने आम्ही एका शाळेमध्ये आलो आहे आणि या ठिकाणी आमची झोपण्याची व्यवस्था केलेली आहे. तर आम्हाला हा एक सांस्कृतिक हॉल आहे, हा संपूर्ण आम्हाला हॉल दिलेला आहे आणि इथे आमची राहण्याची व्यवस्था आहे. तर आता प्रत्येकाला सतरंजा वगैरे देत आहेत. तर अशा प्रकारे सतरंजा देऊन याच्यावरती आम्हाला झोपायचे. सर्वांची आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता आंघोळ करून बाकीच्यांनी नाश्ता केला. मी जरा झोपलो होतो आणि आत्ता मला नाश्ता मिळाला आहे. तर कांदे पोहे आहेत आणि चहा आहे. तर आत्ता नाश्ता केला, बाकीचे नाश्ता करून करून रेडी आहेत. Hi guys, good morning. आम्ही काल रात्री इथे आलो आणि आम्हाला हा जो सांस्कृतिक आम्हाला एक हॉल दिला होता, तर आम्ही इथे राहण्याची आमची व्यवस्था झाली आणि कालची रात्र आम्ही इथे काढली. आता आम्ही चाललो आहे पोलीस स्टेशनला आणि पनवेल शहर पोलीस ठाणे इथे आमची नेमणूक आहे आणि तिथून आम्हाला बंदोबस्ताचं ठिकाण दिलं जाणार आहे. तर आता आम्हाला पुढे जास्त शूट करायला मिळणार नाही, त्याच्यामुळे मी हा जो ब्लॉग आहे तर मी हा इथेच एंड करतो आहे. तर माझ्या तुम्ही बरोबर पाहू शकता माझे मित्र वगैरे आहे. संजू हा एक आपल्याला जो मित्र भेटला होता तो एक आहे संजू वगैरे. हा जाधव आहे, हा एक माझ्या 19च्या बॅचचा आहे. आणि असे भरपूरसे आपल्याला माणसं पाहायला मिळत आहेत. हा इथे डीके आहे, ह्याची देखील तयारी चालू आहे. इकडे माझ्यासोबत कोल्हापूरचे आहेत. तर हा मित्र तयारी चालू आहे, यांची तयारी बाकी आहे. यांचा नाश्ता वगैरे आताच झाला आहे, फ्रेश वगैरे. आणि हे देखील आहे कोल्हापूर. हा इकडे राजापूर ना?
कोल्हापूर, कोल्हापूर.
कोल्हापूर, कोल्हापूर. ओके, हा देखील कोल्हापूरचा आहे. बाकी माझ्यासोबत हर्षद पाडावे आहे. हा इकडे धावडे आहे, अमेय शिवगण आहे, अमेय शिवगण, सुयोग, माझ्याबरोबर सुयोग देखील आहे आणि प्लस इकडे आमचं चिपळूण पथक आहे, हे देखील चिपळूणचे आहे सर्व सिनियर. आम्ही माझा मित्र एक आहे. तर असे आमची आता बहुतेक आमची तयारी झाली आहे आणि आता आम्ही इथून चाललो आहे पनवेल शहर पोलीस ठाणे. तर आता जाणार आम्ही पनवेल शहर पोलीस ठाणे इथे. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.